तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काटोल तालुक्यातील गाव कुठलं आपलं हे?
कचेरी सावंगा.
कचेरी कचेरी सावंगा म्हणून गावात आलोय.
सावंगा.
हे मेहर म्हणून आपले एक शेतकरी आहेत आणि ह्या मेहरनी काय केलंय तर बायोरीच आणि अल्ट्रासी या झाडाला वापरलंय. आता ह्यांची जी झाडं होती ना, ती कंप्लीट काटक्या झाल्यासारखी होती बघा, त्याला पानच नाही आहेत कुठं, बरोबर आहे. आता हे बघतात म्हणजे गाववाल्यांनी बघितलेलं आहे की अगोदर झाडं कशी होती आणि आता झाडं कशी आहेत. तर हा जो फरक पडलाय कशानं पडलाय, फक्त आपणाला खाली बुरशी वाढली आहे, कळलं का? फिजारियम असेल, अल्टरनेरिया असेल, फायटोप्थोरा असेल, बुरशी वाढली आहे आणि बुरशी वाढल्यामुळं हा प्रॉब्लेम झाला होता. तिथं आपण काय केलं, त्या बुरशीला मारणाऱ्या बुरशा टाकल्या, म्हणजे बायोरीच टाकलं. आणि बायोरीच किती वेळा सोडले यांनी, तर दोनच वेळा सोडले, बायोरीच प्लस अल्ट्रासिन, बाकी काही केलेलं नाही. हे तुम्ही सांगा पानं किती क्लिअर आहेत. हे जर बघितलं तुम्हाला एकदम पानं क्लिअर आहेत. हे एका ठिकाणी फुटलं नाही, जेवढं शक्य आहे तेवढं सगळं फुटलंय. ही फळाची जर साईज बघितली तुम्ही, वजन बघा, वजन चांगलं आहे. बाकी काय तुम्हाला ह्याच्यात करायला लागत नाहीये. आता का मामा तुम्ही या पुढं जरा. आता हे बघा, ह्या झाडाला हे ट्रीटमेंट देतात, कळलं का? किती वेळा मामा सोडलं तुम्ही?
दोन वेळा.
दोन वेळा सोडलं. दुसरं काय केलं का?
नाही.
रासायनिक काय टाकलं नाही?
काहीच
कसं काय? आणि मग पानं कशी क्लिअर झाली एवढी, एवढ्या कमी वेळात? काय केला, काय दुसरी गडबड काय केलेलं नाही?
काहीच नाही.
काय केलेलं नाही. बरं, अगोदर झाडं कशी होती ही?
नाही, असं ते खरकल्यावानी काही.
ह्या फुट्या होत्या?
नाही.
काही नव्हतं. हे बघा, हे तुम्ही जवळून बघा, तुमच्या लक्षात येईल की हे किती फुटलंय आणि किती क्लिअर आहे. आणि महत्वाचं काय झालंय, ह्या फळावर सुद्धा लस्टर आलंय, फळावर सुद्धा लस्टर आलंय. फळाचं वजन तुम्ही वाटल्यास हातात घेऊन बघा, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. तर जी झाडं चालली होती, जी झाडं चालली होती, ती झाडं तुम्हाला आता हे चांगली झालेली दिसतील. फार कमी वेळात 2 महिने चालू करून झाले. आता ह्याच्यात काही झाडं आहेत ती एकदम एकदम चांगली झाली. हे का बघा.
हे जर झाड बघितलं तुम्ही तर एकदम टोटल नवीन झाल्यासारखं झालंय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काय करा की बाबा हे साधी गोष्ट आहे, हे चालू करा. अजून सुद्धा तुम्हाला दिसल की एक झाड बघा तसंच राहिलंय, ते आता नवीन व्हायला लागलंय, ते फुटायला लागलंय. पण तिथं काहीतरी जादा प्रॉब्लेम असेल तर ते परत फुटायला लागलेलं आहे. तर ही एकदम साधी गोष्ट आहे. आपण जर अशा पद्धतीने गेलो तर तुम्हाला म्हणजे एकतर खर्च कमी येईल आणि झाडं चांगली होतील. आता मामा मला सांगा की झाडाकडे तुम्ही बघता, खोडाकड, खोडात काय फरक पडला?
खोड झाडांना तर चांगलं दिसते आता.
शायनिंग आली थोडी आणि हिरवट पण येते.
काय झालं?
हिरवट दिसते.
हिरवट दिसते.
हा, हिरवट झाल्यात. अगोदर ती वाळल्यासारखी दिसत होती,
वाढल्यासारखं
वाले हा.
आता त्याच्यात ताकद आली आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
शायनिंग शायनिंग आली.
तर मला वाटतं शेतकरी बंधूंना जरा तुम्ही पुढे या. आता तुम्हाला काय शंका वाटते तेवढं सांगा. तुम्ही रोग आला की औषध मारा, कीड आला की औषध मारा, माझं काही म्हणणं नाही, पण मारायच लागलं नाही तर मारू नका. आणि पाहिजे असल्यास मला एखादा फोन करा.
कॉन्टॅक्ट नंबर देऊन संपला.
तुमचा विषय सगळ्यांना मी नंबर देतो.
हो.
माझा नंबर आहे. एकदा बायोरीच सोडलं, बायोरीच अल्ट्रासी, नंतर 15 दिवसानंतरच बायोरीच अल्ट्रासी घेतलं. त्याच्याऐवजी तुम्ही काय करा, ज्यांची झाडं जास्त वीक आहेत त्यांनी काय करा, बायोरीच पहिल्यांदा बायोरीच अल्ट्रासी सोडलं खालून वरून की नंतर नुसतंच बायोरीच सोडायचं, त्याला काही खर्च नाही. 2 किलो गुळ लागेल तुम्हाला. एक 2-4 वेळा सोडा, रान चांगलं होऊ दे. आणि मधली जी रानं आहेत पावसाळ्याच्या दिवसात, मधल्या रानात नुसतं बायोरीच तयार करून मारा, म्हणजे वाळवी जाईल तुमची, हुमणी जाईल, तांबडी मुंगी जाईल. ह्यानं वाळवी जाईल, हुमणी जाईल, तांबडी मुंगी जाईल. वाळवी 7 दिवसात, हुमणी 1 महिन्यात, तांबडी मुंगी 1.5 महिन्यात.
शेवट 720 आहे ना? नाही, 727.
आपण पूर्ण शेत एखादा
त्यांना
27 आहे ना?
एकर जर असेल तर पूर्ण असं छोट्या पंपाने बी फवारणीतूनही देऊ शकतो जमिनीवर.
कसंही करा, कसंही करा, रानात पडलं पाहिजे, लक्षात ठेवा. ह्या बुरशेत रानात वाढत राहतात. पुन्हा तुम्हाला रानात येताना चप्पल घालायला लागणार नाही, एवढं रान भुसभुशीत होते. तर कुणाला अजून काही शंका असली तरी विचारा.
इथे विशेषतः एक अशी दिसून आली आहे की मोसंबी मोठी झालेली बी पिवळी पडून गळण्याचा प्रकार दिसत नाही.
इकडे वा काका काका.
हा, बाकीच्या ठिकाणी बघा फळगळ भरपूर झालेली असते.
फळगळ.
आता ही झाडं खराब असून सुद्धा एखादं फळ आहे खराब समजा, हे आता पिवळं पडले बघा, बरोबर, हे पिवळं पडलेलं आहे, हे खराब झालंय. हे तुम्ही म्हणता देठाला गेले, देठाचा संबंध नाही आहे इथं, कळलं का? खालनं त्यानं काय दिलंच नाही त्याला, खाली मुळच गेलेत त्याच्या रिलेटेड, म्हणून हे खाली गळायला लागले. तर तुमची फळगळ होणार नाही. इथं बघा त्या मानानं काही फळगळ नाही आहे, झाडं एवढी खराब असून. आणि ह्याच्यात महत्वाचं तुमचं वजन 30-33% वाढतं.
फळाचं वजन 33% वाढतं, खायला चांगलं, आपण लोकांना खायला चांगलं देणार आहे.
आपण आता जरी केलं तरी फायदा होऊ शकतो ना?
हा, लगेच चालू करा.
हो.
ज्यांच्या ज्यांच्याकडे मोसंबी आहे त्यांचं वजन 30% वाढतं. खर्चाचा काही विषय आहे का मग? तुमचं वजन, आम्ही 22 टनापर्यंत गेलो एकरी, तुमचं वजनच वाढतंय, कळलं का?
हो हो.
लस्टरवर आल्यामुळं 4-5 रुपये दर जादा मिळतो. सगळीकडे आम्हाला 4-5 रुपये दर जादा मिळालाय. तर मला वाटतं आपण इथंच थांबूया. लक्षात आलं का? नमस्कार.
इतकी माहिती दिल्या.